सविता सविता येते, निघाली ती.
नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे हा हळदी कुंकू समारंभाचा. व्हिडिओ जरी पाठवायला उशीर झाला असेल तरी हळदी कुंकू समारंभ हा कधीच जुना होत नाही. तो दरवर्षी येतो तेव्हा आपण अगदी धूमधडाक्यात नव्याने साजरा करत असतो, नवीन नवीन थीम शोधत असतो, नवीन नवीन आयडिया शोधत असतो. त्यामुळे हा सण कधी जुना होणार नाही, तसाच हा व्हिडिओ सुद्धा कधी जुना होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मैत्रिणींनी सर्वांनी मिळून सजावट केली आहे. आमचं भजनी मंडळ आहे, त्या भजनी मंडळाचा हा हळदी कुंकू आहे आणि प्रत्येकीने या सजावटीमध्ये प्रत्येकीने योगदान दिलेलं आहे. प्रत्येकीने काही ना काहीतरी कल्पकता करून सजावट केलेली आहे, ते तुम्ही पाहतच आहात.
मेरा सिर्फ मेरा है.
वा, सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या छानपैकी.
मेरा पती मेरा
मेरा पति मेरा
मेरा पती मेरा कंजूस है. मजा येते जसं असेल तसं.
मेरा पति कामचोर, कामचोर है.
मेरा पती मेरा
मेरा पति मेरा
मेरा पती मेरा
मेरा पति माँ का लाडका है.
लाडला आहे, लाडला.
तुम्ही जिंकलात का? म्हणून झाला होतं. पुण्यवान आहे.
मेरा पती मेरा पति मिट्टू है, मोटू है,
मोटू मोटू.
लाडला आहे, लाडका आहे.
काय घेऊ?
ये जिंकले. मेरा पति मेरा देवता है.
सख्यांनो, मला की नाही मी लहान असताना नेहमी असा प्रश्न पडायचा की एवढं काय बायका ह्या नटून थटून दरवर्षी तर येतो सण, मग दरवर्षी यांना कंटाळा नाही येत का? किती सजतात धसतात आणि साजरं करतात. पण हा प्रश्न मला लहानपणी पडायचा बरं का. पण जेव्हा मी स्वतः लग्नानंतर यात पडली ना, त्यावेळेस मला कळालं की नाही हा सण आपण दरवर्षी साजरा केलाच पाहिजे आणि तोही मोठ्या उत्साहाने धूमधडाक्यातच, कारण की तो आपला हक्क आहे.
आता हे की नाही आम्ही रील बनवण्याचा प्रयत्न केला होता, खूप वेळ प्रॅक्टिस केली पण एवढा काही जमलं नाही. मग आम्ही ही रील बनवण्याचा नाद सोडून दिला आणि मग आम्ही साध्या सोप्या रील बनवल्या. तर साध्या सोप्या रील आम्हाला पटकन जमल्या, मग त्याच आम्ही केल्या. पण तुम्ही पहा ना, यांच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद खरंच टिपण्यासारखा आहे. आणि का नसावं त्यांनी एवढा आनंदी, त्यांनी म्हणण्यापेक्षा आम्ही का नसावं एवढं आनंदी? कारण पुरुषांना वाटत असेल बायका एवढं का नटतात थटतात, नाही का? अहो का नाही नटणार, कारण की लहानपणी बापाचं घर सोडून त्या उंबरा ओलांडून आलेल्या असतात. आई, वडील, भाऊ, बहीण, मामे बहीण, मावस बहीण, शेजारनी, पुन्हा शाळेतल्या मैत्रिणी, हे सगळ्या नाती ना त्या सोडून माहेरचा उंबरा ओलांडून सासरच्या घरी प्रवेश करतात. अगदी बापाने दिलेलं नाव सुद्धा त्या बापाकडेच ठेवून येतात बरं. सासरच्यांनी त्यांना नवं नाव दिलेलं असतं, त्या नव्या नावाचा सुद्धा त्या आनंदाने स्वीकार करतात आणि सासरची अनेक नाती त्या जपतात. की काय थोडी नाती असतात का? सासू, सासरे, नणंद, दीर, जावा, मावस सासरे, मावस सासू, एक ना अनेक नातीगोती असतात. आणि दोन परिवारांना जोडणारा दुवा असते ती स्त्री म्हणजे. आणि सगळ्यांचा ती सांभाळ करत असते, सगळ्यांचा मान पान सांभाळत असते. ह्या सगळ्या ह्याच्यात ती तिने जन्माला घातलेल्या मुलीला सुद्धा ती पुन्हा संस्कार देत असते की बाई ग, तुला परक्या घरी जायचं आहे, सासर आणि माहेर ह्या दोन घरचा दुवा तुला जोडायचा आहे, तू तो दुवा आहे, तू तो दिवा आहेस की जे दोन घरांचा उद्धार करणारी आहेस. मग का नाही तिने आनंद साजरा करावा? आणि एवढ्या मोठी जबाबदारी पेलणारी स्त्री, त्याग करून तिने हे सगळं पेललेलं असतं आणि तिने आनंदाने सगळं स्वीकारलेलं असतं, तर तिने हे नक्कीच साजरं करायला हवं.
सुरांजली भजनी मंडळातर्फे आज सुरेखा भागवत हिच्या घरी हळदी कुंकवाचा संक्रांतीनिमित्त कार्यक्रम पार पडला. अतिशय सगळ्यांच्या सहकार्याने खूपच छान आणि खूपच छान कार्यक्रमाला शोभा आली की जे यांनी रश्मिताईंनी जे डेकोरेशन केलं, त्यांनी मला वाटतं 8 दिवसापूर्वीच सगळं शोभाकडे सुरेखाकडे आणून ठेवलं होतं की काय काय ठेवायचंय, काय काय करायचंय, कोणी काय काय करायचंय, त्या पण त्यांनी सूचना केल्या होत्या की कोणी खायला काय करून आणायचंय. आणि त्या पद्धतीने सगळ्यांनीच सहकार्य केलं, कोणी नाही नाही म्हणाल्या. सगळ्यांच्या सहकार्याने आजचा कार्यक्रम खरंच खूप सुंदर पार पडलाय. त्यात रील बनवले गेले, ते तर अरे अप्रतिमच, खूप सगळ्याजणी छान नाचलात. <laughs> सगळ्यांनी उखाणे खूप छान घेतले. संक्रांतीबद्दल जे काय बोललात ते पण खरंच खूप सुंदर होतं. एक वेगळीच माहिती मिळाली आणि एक खूप छान अगदी आनंदात कार्यक्रम पार पडला. खूप मजा आली मुख्य म्हणजे, आणि सगळ्यांची छान भेट झाली. वेगळं काहीतरी छान झालं आज.